अंजी, अगं आज तुझ्या बरोबर चक्क मिनी.
का मी नाही आली पाहिजे का?
अगं तसं नाही, तुझ्या पायाला लागलं होतं ना, मला वाटलं भरती सोडली का काय.
नाही, मी नाही भरती सोडली. आणि तू नको हा एवढी काळजी करू.
बरं अगं पण तू इकडे कुठं चालले?
चालले मसनात, येतो का?
नाही नको, जातो एकटीच.
अरे वैभ्या, एवढ्या दिवसांनी आली ना मिनी, कशाला तिची मस्करी करतोय?
अगं आपलं सहज विचारलं, लई दिवसांनी आले नाही मिनी. मी नाही, सॉरी.
बरं वैभ्या, राहुल दिसत नाही ते
अगं नाही आला आज तो, सकाळी तर उठला होता लवकर, मला वाटलं इकडेच आला असेल सरावाला, पण इकडे पण नाही.
का? तुला काय बोलला नाही का?
नाही का? तुझं काय काम आहे का त्याच्याकडे?
नाही, सहजच विचारलं.
बरं बरं या तुम्ही राऊंड मारून, मी आहे तोपर्यंत इथं.
हो चल ग मिनी.
हरी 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 नाम वाचे, हरी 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 नाम वाचे. हरी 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 नाम वाचे, हरी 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 नाम वाचे. हरी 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 नाम वाचे, हरी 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 नाम वाचे. हरी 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 नाम वाचे, हरी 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 नाम वाचे. गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. हरी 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 नाम वाचे, हरी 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 नाम वाचे, हरी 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 नाम वाचे.
शैला, अगं काय झालं? तुम्ही सगळे अशी शांत का बसल्यात?
आता काय व्हायचं बाकी राहिलं? जे नाही व्हायचं होतं तेच झालं. आपल्या दीपीनं चांगल्या मिऱ्या वाटल्या.
अगं नीट सांगशील का, काय केलं आपल्या दीपीनं?
अरे असली कुळवड जन्माला येण्यापरी झाल्या झाल्या मेली असती ना तर बरं झालं असतं. पार खानदानाची इज्जत घालवली या केंबळीनं.
अरे पण नेमकं झालंय काय, कोण सांगाल का मला?
मामा हे घ्या, तुम्हीच बघा.
बाबा
आओ अंजे पाणी आण.
पाणी घ्या.
पांडुरंगा, काय दिवस दाखवलास रे हा मला. कोणत्या जन्मीचं पाप केलं होतं म्हणून हा दिवस दाखवला. आता गावात पार माझी इज्जत जाणार, भावकीतले लोक तोंडात शान घालतील. दीपे, एका शब्दानं म्हणले असतीस ह्या बापाला तर हसत हसत लग्न लावलं असतं, पण तू असं नव्हतं करायला लागत.
एवढा कसला ऊत आलता केंबळीला. मारुत्या, तू नको त्रास करून घेऊ पोरा.
अगं आहे, कसं शांत बसू ग? गावात मोठ्या मानानं सांगायचो माझ्या पुरी लोकांच्या पुरीसारख्या नाहीत म्हणून. मला मुलगा नाही, पण माझ्या पुरीच माझं नाव मोठं करणार.
पण संपलं सगळं आता.
मामा, तरी तुम्हाला किती वेळा म्हणलं होतं पोरींचं लग्न लवकर करून टाका. तुमचं आपलं वेगळंच. हो, आजकालचा जमाना नाही चांगला राहिला. हां, पोरं पोरीला गोड गोड बोलून लगेच फसवतात.
तरी मी तुम्हाला म्हणत होते, पोर म्हणजे उरावरची धोंड असते. पोरीचं वय झालं, लग्न करून टाकू. कोणी ऐकतं माझं घरात?
हे बघा मामी, झालं ते झालं, आता लय विचार करीत बसू नका. अंजलीचं तेवढं चांगलं झालं पाहिजे एवढंच मला वाटतं. कसं आहे, आपली अंजली रोज सकाळी प्रॅक्टिसला जाती त्या रावल्यासोबत, चार लोक बघत्यात, नावं ठेवत्यात, म्हणून म्हटलं तेवढं तिने जरा कमी केलं पाहिजे. तो रावल्या तो पण काही लय शहाणा नाही.
ए, तुझं काय रे सारखं माझ्या प्रॅक्टिसवरती बोलत असतो? सरळ सांग ना, तुला बघवत नाही मी प्रॅक्टिस केलेली.
अंजे, तुला काही अक्कल आहे की नाही? तोंडाला आवर घाल आणि उद्यापासून तुझी प्रॅक्टिस बंद झाली. तेवढी प्रॅक्टिस बास झाली.
मामी, माझा बोलण्याचा उद्देश तसा नव्हता. करते आपली अंजली एवढी प्रॅक्टिस तर करू द्या ना. आपली अंजली तशी लय हुशार आहे म्हणा.
आता सगळं बंद. आणि मी म्हणाल त्या पोरासोबत गप गुमान लग्न करायचं.
अगं पण आहे.
एक शब्द बोलू नको.
राहुल्या, काय राहत शांत बसले?
वैभ्या, आज अंजी का बरं नसेल आली प्रॅक्टिसला?
अरे सकाळी उठली नसेल लवकर, मग नाही आली, त्यात काय एवढं?
नाही, ती असं कधी करत नाही आणि किती पण उशिरा उठू दे, ती प्रॅक्टिस कधी बुडवत नाही. काय झालं असेल? आणि काल पण ती भजनातून मधूनच उठून गेली.
आईला राहुल्या, ती नसल्यावर तू विचारित असतो आणि तू नसल्यावर ती विचारित असते. काही भानगड काय तुमच्या दोघांची?
अरे भानगड काय नाही, ती असं कधी करत नाही म्हणून थोडा विचार करतो.
लय नको टेन्शन घेऊ, उद्या आली सरावाला का विचार मग. राहुल्या आईला तुझं लय भारी, ती माया तुला विचारित असती आणि ती आजी पण विचारिते. आईला दोन दोन विचारित्यात, आम्हाला तर एक पण नाही विचारित. बाबा बघ कुठे जमतंय का माझं? हे बघ
गपे, लय हिलकं नको टाकू. माझं कोणासोबत काय नाही, आपलं एकच प्रेम आहे, ते म्हणजे आर्मी. तू जा, झाडाला पाणी घाल.
तू बस इथंच पुतळ्यावानी.
वैभ्या,
हा
अंजी आज पण नाही आली प्रॅक्टिसला, काय झालं असेल? आजारी तर पडली नसेल ना?
हा मला पण तेच वाटते, ती ना आजारीच पडली असेल. अरे पण ती मिनी पण नाही येत का? त्या मिनीला पण ताप आलाय काय? नाही नाही, मला वाटतंय तिच्या दुसऱ्या पायाचा हाडूक मोडला वाटतंय.
वैभ्या, तुला कधी काय सुचल ना सांगता येत नाही. बरं मी काय म्हणतो, आपण अंजीच्या घरी जाऊन बघू. हां
हा चल जाऊ तिच्या घरी.
अंजे, हे अंजे,
काय रे, काय झालं? कशाला एवढं जोरजोरात हाका मारतोय?
मामी अंजीला बोलव ना.
ती नाही घरात, बाहेर गेली आहे. आणि आता तुम्ही पण आमच्या घरी यायचं नाही. अंजी आता प्रॅक्टिसला येणार नाही.
का का नाही येणार? काय झालंय का?
सगळं सांगायलाच पाहिजे का? नाही बोलले ना, नाही तर नाही येणार.
चल.
ए मारुती, कुठे निघाले?
चाललं शेतावरती.
ये जरा आमच्यामध्ये बस.
नाही नको, लय काम आहे शेतावर.
का रे गणप्या, याचीच पोर पळून गेली ना रे?
हा, याचीच मोठी पोर पळून गेली.
अरे जरा हळू बोल की, त्याला ऐकू जाईल.
अरे हा लय नाकाने बोलायचा, माझ्या पोरीला शिकल्यात, एक आर्मी जाणार, एक डॉक्टर होणार, हे तोरेन चालायचा.
अरे पुरीनं घालवली ना इज्जत, आता एक राहिली ती पण जाईन पळून.
मारुती, कसला विचार करतोय एवढा?
कसला नाही.
अरे कसला नाही काय, गेली दोन दिवस बघतोय असा शांत बसलेला असतोय. अरे नग एवढा विचार करू. अरे पोरगी गेली पळून, तिनं नाही विचार केला, आणि आता तू विचार करून काय होणार आहे का?
अरे डोक्यात कसा विचार यायचा नाही रे. लय मोठी मोठी स्वप्न बघितली होती रे, पण पोरीनं सगळी धुळीस मिळवली बघ. गावात ताट मानेनं चालायचो, कधी कुणाची मला वाकडं बोलायची हिंमत झाली नाही. आणि तेच लोक आता तोंडावर नाही नाही ते बोलतात.
लोकांचा विचार नग करूस. अरे मारणाऱ्याचा हात धरता येतो, बोलणाऱ्याचं तोंड धरता येतंय वय.
अरे बाप आहे रे मी, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपली रे पोरीला. पळून जाताना एका क्षणाचा सुद्धा विचार न करता पळून गेली. आपल्या बापाला काय वाटलं असेल, तिला काहीच विचार आला नसेल का रे?
मला समजतंय रे, पण असा कवर रडत बसणार रे. अरे यातनं बाहेर पडायला नग का? अरे अजून एक सोन्यासारखी पोर आहे तुला, तिच्या तरी भल्याचा विचार कर. मारुती, अरे नग रडूस. अरे म्या काय म्हणतोय मारुती.
ए मिने, इकडे ये ना.
काय
बरं झालं तू इकडे भेटली.
मग कुठं भेटायला पाहिजे होती?
तिकडे खलाटीला भेटली असती तर बरं झालं असतं.
ए मंदाडा.
अगं तसं नाही ग, तुझ्याकडे ना काम आहे म्हणून म्हणलं.
बर, काय काम आहे सांग.
मिने, अंजी कुठे गेली? तीन चार दिवस झालं प्रॅक्टिसला पण येत नाही. तिच्या घरी गेलो होतो, तिची आई म्हटली घरी नाही.
अरे तिच्या आईने तिची प्रॅक्टिस बंद केली, तिला घरातून बाहेर पण नाही येऊन देत.
मला तरी वाटलंच होतं ती मामी ना काहीतरी खोटं बोलते. एक नंबरची चॅप्टर बाई आहे ती, मी चांगलाच ओळखून आहे तिला.
पण काय झालं मिने?
अरे दीपाली ताई पळून गेली ना.
काय
तुम्हाला नाही माहीत?
नाही, कधी गेली पळून?
तीन चार दिवस झाले, त्यामुळंच तर अंजी प्रॅक्टिसला येत नाही.
हे घरच्यांना कसं कळलं?
अरे मोबाईलमध्ये बंट्यानी स्टेटस बघितला तेव्हा सगळ्यांना कळालं.
राहुल्या, अरे तुला खरंच नव्हतं माहीत का?
मला जर माहिती असतं तर मीला कशाला विचारलं असतं.
अरे पण मला वाटतं का तुला माहीत असेल म्हणून मी तुला नाही सांगितलं.
वैब्या, तू खरंच डोक्यात पांगळा आहे, तुला अजिबात अक्कल नाही.
आता माझ्या ध्यानात आले, अरे ती दिप्पी पळून गेल्यामुळं अंजी प्रॅक्टिसला येत नाही. अरे पण आता काय करायचं?
मिने, तू एक काम कर, तुला मी एक चिठ्ठी लिहून देतो, तेवढं अंजीला दे.
बर.
आओ, या वर्षी टाकू अंजीचं लग्न करून.
बरं ठीक आहे, आलं चांगलं मागणं तर टाकू करून.
आता असं कोणतं चांगलं मागणं येणार आहे? मी काय म्हणते, बंटी बाळा संगच लावून देऊया, म्हणजे कसं आपली पोर आपल्या जवळच राहील. आणि तसंही बंटी बाळाच्या घरी काही कमी आहे का?
पैशाकडे बघून सोयरीक नका जुळवू. अंजीला पोर पसंत आहे की नाही ते पण विचारायला पाहिजे.
आत्या, तुम्ही तर मध्ये काही बोलूच नका, हे समज तुमच्या पायी झालंय. मी तेव्हा पोरींना दाब घालायची तेव्हा तुम्ही माझ्यावरच दाब राहायच्या. आणि मला सांगा, बंटी बाळ काय वाईट पोर आहे का? चांगलाच आहे की, कोणाच्या बी अडीअडचणीच्या कामात येतो.
शैले, तुला काय करायचं ना ते कर, परत मला नको विचारूस.
आहे, तू म्हणशील ते करायला तयार आहे मी, पण मला एवढ्या लवकर लग्न नाही करायचं आणि त्या बंट्यासोबत तर नाहीच नाही.
तू गप ग, त्या मोठीने काय दिवे लावलं ते दिसले आम्हाला. आता तू काय मोठा उजेड पाडणार आहे?
आओ, अर्धी भाकर घ्या.
नको, बस.
आओ, ह्या सगळ्यांचा राग जेवणावर का काढताय? दोन भाकऱ्या खाणारा माणूस अर्धी भाकर खाऊनच झालं म्हणतोय.
म्हणजे
हां,
राहुल्यानं चिठ्ठी दिली
आणि तो कधी भेटला तुला?
दुपारी.
वैभ्या,
हम्म.
अंजीने चिठ्ठी वाचली असेल का रे?
राहुल्या,
हम्म.
तुला असं नाही वाटत का तू माणसाचा लय विचार करीत आहे? त्या प्रेमात तर नाही ना पडला?
प्रेमात नाही रे पडलो, पण का कुणास ठाऊक तिच्याबद्दल लय आपुलकी वाटते. अगोदर असं कधी वाटत नव्हतं.
हम्म. तुम्ही दोघं सारखी सोबत असतात ना, तुला तिची सवय झाली म्हणून तुला असं वाटत आहे.
वैभ्या, तुला काय वाटतं, उद्या अंजी येईल का प्रॅक्टिसला?
तिनं चिठ्ठी जर वाचली असेल ना, एकशे एक टक्का येणार ती.
अंजे, मला सगळं समजलंय. दीपीने असं केल्यामुळं तुझं घरातून बाहेर निघणं पण अवघड झाले. पण तू असं हार मानून चालणार नाही. तुला तुझ्या स्वप्नांसाठी एक पाऊल पुढं टाकावंच लागेल. तुझाच कंदील, राहुल्या.